सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
आज शाळेचा पहिला दिवस. जिजामाता प्रॅक्टिसिंग स्कूलने नवीन उपक्रम राबवत मुलांच्या हाताचे ठसे उठवत केले मुलांचे स्वागत. जिजामाता प्रॅक्टिसिंग स्कूल या शाळेने आज वर्गाच्या प्रवेशद्वारावर फुलांसह फुग्यांच्या बांधलेल्या तोरण, वर्गाच्या बाहेर मिकी माऊस, डोरेमॉन, छोटा भीमसह असलेली अनेक मंडळी, कुठे विद्यार्थ्यांचे औक्षण तर कुठे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले, तर कुठे हाताचे ठसे उठवत केले पहिल्या दिवशी त्यांचे भरगच्च असे चांगल्या पद्धतीने स्वागत. पहिल्या दिवशी पुस्तकाचेही वाटप केले. वर्गात नाना विविध खेळण्याचा प्रसार आणि खाऊंचीही रेलचेल. आईबाबांचे बोट सोडवेना, मुलांना उतरलेला चेहरा आणि सभोवतालची गंमत दाखविण्यात धडपड करीत असलेल्या पालकांनी चिमुरड्यांना शिक्षकांच्या हाती सोपवत घेतलेला काढता पाय घेतला. जिजामाता प्रॅक्टिसिंग स्कूल सातारा या शाळेमध्ये पहिल्या दिवशीच असेच वातावरण मुख्याध्यापक व वर्ग शिक्षक यांनी तयार केले होते. उन्हाळ्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर सोमवारी शाळेची पहिली घंटा वाजली. प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नवा डबा, नवे दप्तर, वह्या, पुस्तकाची नवलाई असताना आपले मित्रमंडळींना भेटण्याची उत्सुकताही होती. तर दुसरीकडे पूर्व प्राथमिक गटातील चिमुरड्यांचा पहिल्याच पालकांसोबत शाळेत पहिले पाऊल टाकले. नव्याची नवलाई असली तरी सारेच काही अनोळखी असल्याने त्यांच्याकडून आई-वडिलांना काही सोडवत नव्हते. शाळेचा पहिला दिवस अविस्मरणीय करण्याच्या दृष्टीने शाळांनी जय्यत तयारी केली होती. बहुतांश शाळा परिसरात सुट्टी संपण्याआधीच स्वच्छता अभियान राबवत वर्ग आवरा चकाचक करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी स्वागत नक्षीदार रांगोळी आणि औक्षणही करण्यात आले होते. मुलांना शाळेचे वातावरण आल्हाददायक वाटावे यासाठी त्यांच्या आवडीच्या कार्टून मंडळींना खास आवर्तन देण्यात आले होते. एवढेच सारे असूनही चिमुकले बावरलेच. आई बाबा आपल्यासोबत नाहीत या विचाराने चिमुकल्यांना अश्रू रोखता आले नाही. याची समजूत काढताना शिक्षकांच्या काही नाकी नऊ आले. शाळेचा पहिला दिवस प्राथमिक विद्यालयामध्ये उत्साहात साजरा झाला. सर्व शिक्षा अभियान अंतर्गत पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले. शहरातील जिजामाता प्रॅक्टिसिंग स्कूल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते शैक्षणिक गुढीही उभारत नव्या शैक्षणिक वर्षानिमित्त वर्षारंभ उपासत करण्यात आली. तसेच काही भागातील शाळांनाही आजपासून सुरुवात झाली आणि ध्वनिवर्धकावर देशभक्तीपर गीतेही वाजवण्यात आली व विविध प्रकारे त्या मुलांना आनंदित करण्यात आले.